नमस्कार, आपण सगळेजण टी ई टी दोन हजार पंचवीसची तयारी करत आहोत आणि ही टी ई टी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येत्या तेवीस नोव्हेंबरला ही होणारी टी ई टी आहे. टी ई टी तेवीस नोव्हेंबरला होत असताना सगळ्यांना असं वाटतंय की सहजगत्या मला मराठीमध्ये चांगले गुण मिळतील, पण ज्यांनी सुरुवातीला पेपर दिलेले आहेत किंवा प्रिव्हियस ज्यांचा अनुभव आहे ना, यांना थोडंसं विचारून बघा, या टी ई टी परीक्षेचा निकाल दोन ते तीन टक्के चार टक्क्यापर्यंतच लागत असतो, हे आपण ऐकून तरी माहिती आहे. तर या तीस पैकी मराठी विषयामध्ये सतरा, अठरा, पंधरा असे मार्क्स मिळतात, कारण मातृभाषा जरी असली तरी यामध्ये व्याकरण आणि या व्याकरणावर विचारले जाणारे प्रश्न यामध्ये खूप मोठी गल्लत आपली होताना दिसून येते. तर नेमक्या चुका होतात तरी कुठे? तर या ज्या काही संधी आहेत, ही संधी जे काही प्रकरण आहे या प्रकरणावरती निश्चित रूपानं आपल्याला एक ते दोन प्रश्न टी ई टी परीक्षेमध्ये आढळून येणार आहेत आणि या प्रश्नांचे गुण बरोबर आणायचे असतील तर सराव गरजेचा आहे. असं नाही की मी वरवर वाचलं, एखादा व्हिडिओ पाहिला म्हणजे मला गुण मिळणार आहेत, असं नक्कीच नाही शिक्षक मित्रांनो. तर यासाठी सराव आपल्याला स्वतःलाच करावा लागतो, कारण शॉर्टकट शोधणं हे एवढंही सोपं नाही. एखाद्याचा व्हिडिओ बघायचा, व्हिडिओ आपण कुठेतरी एखाद्या बेडवरती झोपून बघणार आहोत किंवा कुठेतरी प्रवास करत असताना गाडीमध्ये बसल्या ठिकाणी बघणार आहोत, प्रॉपरली अभ्यास होत नाही. वाचन करत राहणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे, पण तरी सुद्धा आपल्या कुठेतरी उपयुक्त व्हावं, एक दिशा मिळावी यासाठी आपण संधी हे जे काही प्रकरण आहे ते बघून घेऊया. संधी म्हटलं की संधी म्हणजे कशाची, तर आपण सुद्धा संधी शोधत असतो, कुठेतरी काहीतरी चांगलं होण्याची, चांगलं मिळण्याची आपल्याला संधी आवश्यक असते. आणि आता एक संधी आलेलीच आहे आपल्याला टी ई टी परीक्षा देण्याची. चांगली संधी आहे की नाही बघा, कमेंट करा आणि नक्की सांगा. तर बघा, संधी म्हणजे काय? संधी म्हणजे सांधणे. आता सांधणे म्हणजे काय? सांधणं म्हणजे एकमेकांमध्ये कुठेतरी जुळवायचे आपल्याला. तर आता नेमकं काय जुळवायचं? तर बघा, आपली जी मराठी भाषा आहे ना, ही मराठी भाषा ही बनलेली आहे शब्दांपासून वाक्य बनतात आणि जे शब्द आहेत ते कुठेतरी या अक्षरांपासून, त्यालाच आपण वर्ण असं म्हणतो, या वर्णांपासून शब्द बनतात. मग आता या भाषेचे जे काही शब्द आहेत, हे भाषेचे शब्द ज्या वेळेला दोन वेगवेगळे शब्द एकत्र सांधले जातात ना, एकत्र मिळतात ना, एकत्र जुळतात ना, त्याला म्हणायचं संधी. मग आता ही जी संधी करायची ती करायची तरी कशी? आपण शालेय ज्या वेळेला पाठ्यपुस्तकामध्ये मराठीच्या पुस्तकामध्ये संधी हे आपल्या व्याकरणाचा घटक होताच, पण त्यावेळेला फक्त पाठपाठ करून ठेवलेला आहे बरं की ही स्वरसंधी, ही विसर्गसंधी अशा आपण फक्त पाठ केलेल्या होत्या. पण इथे समजून घेणं ही एक काळाची गरज आहे, जेणेकरून हे टीईटी परीक्षेपुरतं असू द्या, पण मात्र आपल्यालाही कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यांसाठी कामाला यावं, ज्यांनी कोणी आपल्याला विचारलं त्यांना सुद्धा आपल्याला निश्चित रूपानं सांगता यावं, यासाठी आपल्याला संधी या माहीत असणं गरजेचे आहे. तर बघा, शब्द आणि शब्द मिळून जोड शब्द तयार होतोय आपल्याला माहिती आहे. काही जोड शब्द आपण वापरत असतो, जसं की विद्यालय हा शब्द आहे, आपल्याशी रिलेटेड शब्द आहे बरं, शिक्षकांशी. विद्यालय, आपण विद्या अधिक आलय असा तो विद्यालय शब्द म्हणतो, म्हणजे विद्या आणि आलय या दोन शब्दांपासून बनलेला शब्द आहे विद्यालय. तर हा जो विद्यालय शब्द आहे ना, या विद्यालय शब्दाची संधी आपल्याला करता येते. तर बघा, यामध्ये आपल्याला पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, जसं की आत्ताच मी म्हटलं तुम्हाला विद्यालय, विद्या आणि आलय, द्या आणि आ यांना कुठेतरी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला संधी तयार होते. मग जसं की इथे बघा एक उदाहरण घेतलेलं आहे आपण, वाक आणि मै, वाक आणि मै असं न म्हणता आपण त्यालाच वाङ्मय असा शब्द प्रयोग आपण निश्चित रूपानं करत असतो. तर चला आपण बघूयात, या ज्या संधी आहेत ना, या संधी तीन प्रकारच्या आहेत. यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे बरोबर की संधी किती प्रकारच्या आहेत. तर त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे स्वर संधी. आता ही स्वरसंधी म्हणजे काय? स्वरसंधी म्हणजे वेगळं दुसरं तिसरं काही नाही बरं. आपण जे काही वर्णमाला शिकत असतो ना, या वर्णमालेमध्ये, मराठी वर्णमालेमध्ये काही स्वर आहेत, काही स्वरादी आहेत, काही व्यंजन आहेत, काही संयुक्त अक्षर आहेत, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, कमेंट करा आणि सांगा किती स्वर आहेत, किती व्यंजन आहेत, किती स्वरादी आहेत. या गोष्टी आपल्याला निश्चित रूपानं माहीत असणं गरजेचे आहेत. संयुक्त अक्षरं कोणती आहेत तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर स्वरसंधीनंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे व्यंजन संधीचा आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे विसर्ग संधीचा. अशा तीन प्रकारच्या संधी आपल्याकडे आहेत. पहिली आहे स्वरसंधी, दुसरी आहे व्यंजन संधी आणि तिसरी आहे विसर्ग संधी. स्वर, व्यंजन आणि विसर्ग. जरी आपल्याला वाटत असलं आम्ही काय आता अ आ इ शिकायची का, पण तरी सुद्धा अ आ इ शिकणं सुद्धा वाचणं गरजेचे आहे बरं. तर चला पुढे जाऊयात. हे लक्षात आलंच असेल तुमच्या.
बघा, शब्दांची घडण कशी होते हे माहीत असणं गरजेचं आहे. आता घडण म्हणजे शब्द घडवायचा कसा, शब्द तयार कसा करायचा, त्याची घडण कशी असली पाहिजे. कारण मराठीमध्ये व्याकरणाला खूप महत्व आहे बरं. तर शब्दाची कशी घडण होते हे संधीसाठी खूप महत्वाचं आहे. शब्दाची घडण आपल्याला करता आली पाहिजे. मुलं घडवणं हे आपलं काम आहे, शब्द आपण घडवूयात. तर बघा, एक शब्द आहे ईश्वरेच्छा. हा जो शब्द आहे हा ईश्वर आणि इच्छा या दोन शब्दांपासून ईश्वरेच्छा हा शब्द तयार झालेला आहे. तर बघा, या ईश्वर या शब्दाची घडण कशी झालेली आहे, तर घडण बघा कशी झाली. हा जो ईश्वर शब्द आहे हा ईश्वर शब्द ई हा स्वर, श हे व्यंजन, व हे व्यंजन, अ हा स्वर, र हे व्यंजन आणि अ हा स्वर यापासून ईश्वर हा शब्द तयार झालेला आहे. बघा, शब्दांची घडण आपल्याला करता आली पाहिजे. त्यानंतर इच्छा हा शब्द कसा तयार झालेला आहे, ई हा स्वर, च हे व्यंजन, छ हे व्यंजन आणि आ हा स्वर, या स्वर आणि व्यंजनांपासून इच्छा हा शब्द तयार झाला. आणि ईश्वरेच्छा हा जो काही शब्द आहे तो ईश्वर आणि इच्छा यांच्यापासून तयार झालेला आहे. आपण बोलत असताना बऱ्याच वेळेला ईश्वर इच्छा असा शब्द उच्चारणार आहोत, ईश्वर इच्छा असा शब्द नाही उच्चारणार. सूर्योदय असा आपण म्हणतो, सूर्य उदय झाला असं आपण नक्कीच म्हणणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, का सांधायचे आहेत शब्द, आपल्याला कुठेतरी वेळ वाचवायचा आहे बरं. आणि एक गोष्ट इथं काळजीपूर्वक लक्षात घ्या, ह्या ज्या संधी आहेत ना, ह्या संधी खऱ्या अर्थानं संस्कृत भाषेमधून आलेल्या आहेत. मराठी भाषेमध्ये काही शब्द आता आपण शॉर्टकटमध्ये तयार केलेले आहेत, पण मात्र खऱ्या अर्थानं संधी आलेल्या आहेत त्या संस्कृत पासून, आणि त्या ज्या संस्कृत पासून आलेल्या संधी आहेत त्या संधीच आपण शिकणार आहोत. जसं की सूर्यास्त या शब्दाबद्दल आपण थोडीशी चर्चा करूयात. सूर्य अधिक अस्तम, आपणास ज्ञात आहे की काल मी एक प्रश्न सुद्धा आपल्या एका व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकलेला होता आणि या शब्दाची अचूक फोड करायला सांगितली होती. तर त्यानंतर कवी ईश्वर, कवी ईश्वर पासून कवीश्वर हा शब्द तयार झालेला आहे. आपण सुद्धा असेच गंगार्पण, राजाज्ञा, विद्यारंभ, रजनीश या शब्दांची फोड करू शकता, शब्दांची घडण तयार करू शकता. तर चला, शब्दांची घडण कुठेतरी एक आपण एका कागदावरती करून पाहण्याचा प्रयत्न करा, परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. पुढे जाऊयात आपण.
बघा, पहिला प्रकार आपल्याला बघायचा आहे स्वरसंधीचा. स्वर तुम्हाला माहिती आहे, एकूण किती स्वर आहेत ते कमेंट करायला सांगितलेलं आहे तुम्हाला. बघा, एकमेकांशेजारी येणारे जर वर्ण, हे सगळे जे आहेत ना मराठी वर्णमालेमध्ये ते सगळे वर्ण आहेत. एकमेकांशेजारी येणारे सगळे वर्ण जर काय असतील, स्वर असतील, तर ती स्वरसंधी असते. म्हणजे जवळजवळ येणारे दोघे सुद्धा काय पाहिजेत आपल्याला, करेक्ट, स्वर पाहिजेत. बघा, यामध्ये सजातीय स्वरसंधी हा यातला स्वरसंधीचाही पहिला प्रकार आहे. आता तुम्ही म्हणाल की सर आणखी काहीतरी वेगळं आणलेलं आहे, वेगळं काही नाहीये, मराठी व्याकरण आहे. यामध्ये काही स्वर हे सजातीय असतात, काही स्वर हे विजातीय असतात. सजातीय स्वर कोणते, विजातीय स्वर कोणते, म्हणून म्हटलं वर्णमाला वाचणं गरजेचे आहे. त्यालाच आपण दीर्घत्व संधी असं सुद्धा म्हणतो. हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा, कारण असे प्रश्न नक्कीच परीक्षा परिषद आपल्याला विचारू शकते की सजातीय स्वर संधी म्हणजेच दीर्घत्व संधी, ऱ्हस्वत्व संधी वगैरे वेगळे वेगळे पर्याय देऊ शकतात आपल्याला. बघा, त्यातलं उदाहरण आपण पाहूयात. उदाहरणावरून संधी लवकर लक्षात येते बरं, म्हणून उदाहरण घेतलेलं आहे. बघा, महिला आणि आश्रम हे दोन शब्द आहेत. या दोन शब्दावरून आपण महिलाश्रम असा शब्द तयार केलेला आहे बरं. महिलाश्रम कोणत्या शब्दांपासून? महिला आणि आश्रम पासून. आता काळजीपूर्वक लक्षात घ्या. आता हे आ काय आहे आणि पुढे आ काय लिहिलेलं आहे ते बघा. बघा, या महिला ला म्हणजे काय? ला म्हणजेच याचाच अर्थ असा होतो मित्रांनो, ल अधिक आ, ला, ल अधिक आ म्हणजे आपण मगाशी जे पाहिलंय ना की शब्दांची घडण, ही शब्दांची घडण अशी आहे. ल या व्यंजनामध्ये आ हा स्वर मिळाला, ला तयार झाला. त्यानंतर इथे तर स्वरच आहे आणि स्वर आपल्याला माहिती आहे की स्वराचा उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कोणाचीही गरज लागत नाही. व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी आपल्याला स्वराची गरज लागत असते. लाचा उच्चार करताना आची मदत घ्यावी लागली, हे लक्षात घ्या. त्यानंतर असेच आपण मुनिच्छा आणि अतिंद्रियम या शब्दांची फोड करा आणि संधी शोधण्याचा प्रकार जो आहे तो तुमच्या लक्षात येईल. बघा, इथे हा जो आ आहे हा आ आणि हा जो आ आहे तो हा आ, आ आणि आ मिळून आ तयार होतो, म्हणून स्वरसंधी तयार झालेली आहे महिलाश्रम. बघा, पुढे दुसरा त्याचा प्रकार आहे गुणादेश संधी. स्वरसंधीचाच प्रकार आहे बरं. हा, जसा सजातीय स्वरसंधी तसाच गुणादेश हा सुद्धा एक प्रकार आहे. सजातीय म्हणजे समान जातीचे वर्ण एकत्र आलेले आहेत म्हणून सजातीय म्हटलेलं आहे. बघा, दुसरा प्रकार आहे गुणादेश. आता गुणादेश म्हणजे काय? करा फोड, गुण आणि आदेश म्हणजेच गुणादेश, बरोबर आहे. बघा, जसं की अ आणि ई, आता इथे काहीतरी वेगळं तुम्हाला जाणवलं असेल, बरोबर. अ आणि ई काही नाही, हेच आहे विजातीय स्वर. बघा, अ आ हे झाले सजातीय, पहिली ई दुसरी ई हे झाले सजातीय, तसेच अ आणि हे ई हे झाले विजातीय. ज्या वेळेला अ मध्ये ई मिळतो ना त्यावेळेला ए तयार होतो. उदाहरणार्थ गणेश हा शब्द, गणेश या शब्दाची फोड गण आणि ईश अशी केली जाते, तेव्हा न न म्हणजेच न अधिक अ आणि ई. बघा, अ आणि ई मिळाले तर ए तयार होतो आणि ए म्हणजेच काय? मात्रा, बरोबर, ए म्हणजेच मात्रा, तर गणेश हा शब्द तयार होतो. नक्कीच कळत असेल, पण अशा शब्दांचाही सराव करा. बघा, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण जर ऱ्हस्व किंवा दीर्घस्वर असेल आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण जर ऱ्हस्व किंवा दीर्घस्वर असेल त्यावेळेला आपल्याकडे संधी तयार होते, ती म्हणजे गुणादेश संधी. लिहून ठेवा हे स्वतःकडे, कारण हे माहीत असणं गरजेचं आहे, तेव्हा तुमचा सराव होईल. बघा, त्यानंतर तिसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे वृद्ध्यादेश. काही वेगवेगळे शब्द येत आहेत ना, वेगळे नाहीत, हे तुम्ही ऐकलेले आहेत, माहीत आहेत, फक्त शालेय वयामध्ये आपण या गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. बघा, अ किंवा आ काय आहेत, हे स्वर आहेत. अ आणि आ यांच्या पुढे जर ए किंवा ए आल्यास या दोहोंबद्दल काय तयार होतो? ए तयार होतो. म्हणजे अ किंवा आ यांच्या पुढे जर ए आला ना, ए आला ना, ए आला तर काय तयार होतो? ए, एक मात्रावाला ए तयार होतो, बरं, हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ मतैक्यम, मत अधिक ऐक्यम, मतैक्यम, सदैव, सदा अधिक एव, सदैवम, जलोग, जल अधिक ओग, अ अधिक ओ, औ तयार झालेला आहे, तर जलोग हा शब्द इथे तयार झालेला आहे. यालाच म्हणतात वृद्ध्यादेश, वृद्ध्यादेश असं म्हटलं जातं. तर या पद्धतीने आपण हे जे असे जलोग, सदैव, मतैक्यम असे वेगवेगळे शब्द आणखी सुद्धा घ्यायचे आहेत, सराव करायचा आहे आणि निश्चित रूपाने आपले संधीवरचे प्रश्न चुकणार नाहीत. पुढचा स्वरसंधीचा प्रकार आहे यनादेश.
पुढचा यनादेश आहे. आता या यनादेशामध्ये काय लक्षात ठेवायचं, जास्त काही लक्षात ठेवू नका. जर समजा ई उ रु असा जर वर्ण आला असेल आणि याच्या पुढे जर विजातीय स्वर आला, विजातीय म्हणजे ई ई बद्दल काय येणार आहे तर य येणार आहे. य म्हणजे यनादेश, एवढं सोपं आहे. व आणि रू यांच्याबद्दल र घेऊन, कुणाबद्दल र घ्यायचा आहे, व आणि रू बद्दल आपल्याला र घेऊन त्यात पुढील स्वर जो मिळवायचा आणि त्यापासून संधी बनवायची आहे. जसं की प्रित्यर्थ म्हणजेच काय, प्रीती अधिक अर्थम अशी शब्दांची फोड तयार होणार आहे. ती ई आणि अ, ई अधिक अ य तयार होतो, ई अधिक य, ई अधिक अ य तयार होतो. अशा पद्धतीने यनादेश ही संधी तयार होते, स्वर संधी तयार होते. चला पुढे जाऊयात. बघा शब्दाच्या अखेरीस म्हणजे पहिल्या शब्दाच्या अखेरीस ए ए ओ औ हे स्वर आले. कोणते स्वर? ए ए ओ औ असे स्वर जर आले आणि दुसऱ्या शब्दाच्या प्रारंभी कोणते स्वर, अ इ ई हे स्वर आले. बघा लक्षात काय ठेवा, ए ए ओ औ आणि अ इ ई पहिल्या शब्दाच्या सुरुवातीला, दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला असे वर्ण जर आले असतील तर त्याबद्दल अनुक्रमे आहे बरं. हे ए च्या पुढे जर अ आला, ऐ तयार होणार, आय तयार होणार, आव तयार होणार, असे आदेश येतात. औ आदेश येतो की नाही, हा असे आदेश येतात. बघा काही शब्द आहेत जसं की नयन हा शब्द कसा बनलेला आहे, जरी वाटत असलं न अधिक यन नाही, ने अधिक अन नयन, ए अधिक अ ऐ, नयन ऐ ऐ. त्यानंतर शयन, शे अधिक अन, ए अधिक अ ऐ. बघा शयन अन हा उच्चार होतो. अशा प्रकारे संधीचा सराव करणं गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपण टी ई टी दोन हजार पंचवीस ची तयारी, केंद्रप्रमुख परीक्षेची तयारी. आता केंद्रप्रमुख परीक्षा म्हटली की सगळ्यांचा जीवलग विषय झालेला आहे बरं, कारण एक डिसेंबरला लगेच केंद्रप्रमुखाची परीक्षा आहे आणि खूप दीर्घकाळ लांबलेली परीक्षा आहे बरं ही. तर ही केंद्रप्रमुख परीक्षा जर आपल्याला क्रॅक करायची असेल तर काय करावं लागेल, तर काही नोट्स रीडिंग करणं गरजेचं आहे. खूप सारं वाचलेलं आहे पण नेमके प्रश्न कसे फ्रेम होतात आणि नेमकं काय वाचायचं, I B P S काय विचारणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर आपला नंबर आहे बहात्तर अठरा झिरो चार बहात्तर अकरा या नंबरवरती नक्कीच संपर्क करा, जेणेकरून टी ई टी दोन हजार पंचवीस दोन टक्क्यामध्ये यायचंय ना तर दोन टक्क्यामध्ये निश्चितच प्रवेश मिळवा. आणि केंद्रप्रमुख परीक्षा, केंद्रप्रमुख जर व्हायचं असेल ना तर नोट्ससाठी नक्कीच आपण या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील, कोर्स स्वरूपामध्ये हवे असतील तर आपला संपर्क आहे बहात्तर अठरा झिरो चार बहात्तर अकरा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ फक्त टी ई टी आणि केंद्रप्रमुखासाठीच नाही बरं, शिक्षण व्यवस्थेत काहीतरी बदल व्हावा, शिक्षण व्यवस्थेत चांगल्या काही गोष्टी जाव्यात, प्रत्येकापर्यंत पोचाव्यात, हा एक चांगला प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि असेच पाहत राहा नवनवीन व्हिडिओ. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.